इनरव्हील क्लब जयसिंगपूर पदग्रहण सोहळा उत्साहात पार पडला. आठवी गल्ली तेरापंथी भवन या ठिकाणी सदरचा कार्यक्रम पार पडला. यावेळी क्लबचे डिस्ट्रिक्ट व्हाईस चेअरमन सौ वसुंधरा कोले, प्रमुख पाहुण्या इन्स्टॉलिंग ऑफिसर रझिया नायकवडे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी सन पंचवीस सव्वीस करिता नूतन अध्यक्ष म्हणून सौ तृप्ती संतोष खामकर, सेक्रेटरी सविता मगदुम, ट्रेझरर विद्या चौगुले, आयसो माधुरी पोद्दार पोतवार व एडिटर म्हणून प्रियांका मगदुम यांची नेमणूक करण्यात आली आहे. यावेळी स्वागत व सूत्रसंचालन अर्चना विभूते यांनी केलं, तर डॉक्टर दीपा होरे, डॉक्टर श्रद्धा शेट्टी यांच्यासह उपस्थित मान्यवरांची मनोगत झाली व डॉक्टर प्रभा बुरसे यांनी आभार मानले. या कार्यक्रमास रोटरी ट्रेड सिटीचे नूतन अध्यक्ष डॉक्टर अतिक पटेल, रोटरी ग्रीन सिटीचे अध्यक्ष शिरीष भंडारी, रोटरी क्लबचे नूतन अध्यक्ष सुदर्शन एडवान यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात सामाजिक बांधिलकी जोपासत गरीब व होतकरू शालेय विद्यार्थ्यांना एक्कावन्न सायकलींचं वाटप करण्यात आलं. सर्व नूतन पदाधिकारी यांच्या उपस्थितीत शालेय विद्यार्थ्यांना सायकल वाटप केल्यानंतर शालेय विद्यार्थ्यांमध्ये आनंद व उत्साह दिसून आला. सर्व नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडी झाल्यानंतर शुभेच्छा देण्यासाठी शहर व परिसरातील विविध मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या ठिकाणी स्नेहभोजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. थाटामाटात आणि उत्साहात सदरचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.